Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. माझ्या भावाचा खून झालाय, त्याचा मृतदेह पोत्यात घालून नेताना मी पाहिलंय, त्यांचा शोध घ्या अशी खोटी माहिती डायल एकशे बारावर देणाऱ्या विरुद्ध कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. डायल एकशे बाराच्या एम डी टी मशीनवर कॉल करून शहरातील हनुमाननगर गेटजवळ माझ्या भावाचा खून झालाय, त्याचा मृतदेह सापडत नाही तरी तात्काळ पोलीस मदत पाठवा. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी हनुमाननगरला धाव घेतली. पोलीस पोहोचल्यावर फोन करणाऱ्यास मोबाईलवर संपर्क केला, परंतु तो मोबाईल उचलत नव्हता. पोलिसांनी संबंधिताला वारंवार फोन केले, त्यानंतर संपर्क झाला, त्याला पोलिसांनी गाठलं तेव्हा फोन करणारा परशुराम रावसाहेब दिवे, राहणार सर्वे नंबर एकशे पाच, हनुमाननगर, कोपरगाव असल्याचं निष्पन्न झालं. परशुरामने सांगितलं की माझा सावत्र भाऊ संतोष अंडागळे याचा पहाटे तीन वाजता खून झालाय, त्याचा मृतदेह यगुनीत घालून घेऊन जाताना मी पाहिलंय. त्यानंतर पोलिसांनी परशुराम दिवे याची पत्नी रत्नमाला दिवे हिच्याशी संपर्क केला तेव्हा तिने संतोष अंडागळे यांचा मोबाईल क्रमांक पोलिसांना दिला. पोलिसांनी त्याच्याशी संपर्क केला तेव्हा मी जिवंत आणि सुरक्षित असल्यानं अंडागळे यांनी सांगितलं. त्यानंतर पोलिसांना खात्री झाली की परशुराम दिवे यांनी कुठलीही घटना घडलेली नसताना त्रास देण्याच्या उद्देशानं डायल एकशे बारावर खोटी माहिती दिली. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात परशुराम दिवे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.